नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश सुरेश गवळी, राहणार मुंडवाडी. आज अ, अंकुर रोपवाटिका मुंडवाडी गावातली, त्या तिथे एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला होता. त्या ठिकाणी त्यांनी सर्व प्रकारच्या झेंडू व्हरायटी लावलेल्या आहे. त्यामध्ये ड्रीम येलो ही व्हरायटी म्हणजे दिसायला पण म्हणजे चांगली आहे, हाईट वगैरे एकदम मस्त आहे आणि शिवाय त्या फुलाची साईज आणि मार्केटला तिची मागणी पण खूप चांगली आहे. व शेवटी आणि आम्ही मागच्या वर्षी ती अ, ह्याच पिरियडमध्ये लावून बघितली होती, तर तिची म्हणजे क्वालिटी आणि वजन या बाबतीमध्ये पण चांगली आहे ती. शिवाय मार्केटला लांबणीला म्हणजे लांबच्या मार्केटला न्यायला पण अतिउत्तम आहे ती.
आणि मा मागावा जास्त आहे, उठावा थोडा बरा आहे.
आणि हां आणि फुलांची संख्या बी म्हणजे अं, असं रोगप्रतिकारशक्ती बी चांगली आहे तिला आणि फुलांची संख्या पण बरीचशी आहे तिला.
नमस्कार साहेब, मी रामेश्वर दत्तात्रय शिकारे, मुंडवाडी. आम्ही आज अंकुर नर्सरी साहेबांनी इथं सगळ्या व्हरायटी लावलेल्या आहे. आम्ही प्लॉट पाहायला आलतो, त्याच्यामध्ये ड्रीम येलो व्हरायटी आम्हाला चॉईस झाली. आम्ही जवळजवळ दोन तीन वर्षापासून हिला घेतो. हिला मार्केटमध्ये बी चांगलं एकदम व्यवस्थित दोन रुपयाने जास्त महाग होता. फुलबी लांब तुम्ही जवळजवळ अं, बारा घंटे जरी पिशवीत कॅरी बॅगेत त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि झाड पण असं बनायला याला त्याला एकदम व्यवस्थित आहे. शेतकऱ्याला पुरवणारी जात आहे, ही चांगली जाते.